उद्या आपण घरी किती वाजता पोहोचतोय ते बघूया आणि आता आपला प्रवास कसा होणार आहे ते बघूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ही गौरीला साडी पप्पी कडून.
अच्छा अच्छा, बाली आणि कंठी घेतलेली आहे आपल्या गणपती बाप्पासाठी. पनीर हंडी मागवले आणि रोट्या आहेत.
हे असं दे.
चला आता थोडं खाऊन घेऊया. हा रस्ता आलाय जो आपला कारोल फाट्यावरून, आणि आता इथे आतमध्ये लेफ्ट मारल्यावर आपल्या वाडीतला रस्ता आहे. हे बघा आपली वाडी आली आता. हे आपलं घर आहे समोरचं. हे बघा पावसाळ्यात बघा एकदम मस्त धुके आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे तर काही दिसत नाही पलीकडचं इकडे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश मेढेकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गणेश मेढेकर व्लॉग्स. तर मित्रांनो आजचा जो व्लॉग आहे आणि गणपती स्पेशल आहे आणि गणपतीची आपली पहिली व्हिडिओ आहे जो आपली प्रवासाची असणार आहे. आता आपण निघालो आपल्या गावाला, आपल्या कोकणामध्ये गुहागरला. आणि मित्रांनो आता आपली जी लगबग असते ती लगबग आता पूर्ण झाली आणि फायनली तो दिवस आता उजळलेला आहे आणि आपण आता निघतोय आपल्या गावी जायला आपल्या गणेशोत्सवासाठी. तर आता हे तुम्ही मागे बघाल तर आपल्या मायाबरोबर आहे सानवी आहे आणि तसेच हर्षदा आहे माझी बहीण, तसेच प्रणाली आहे. आणि आता आम्ही निघतो आणि आमचा भाऊ आहे तो खाली आहे, गाडी घेऊन येणार आहे तो. तर आता आम्ही फायनल निघतो आणि आमच्या आता ह्या बघाल तर ह्या बॅगा वगैरे बघा हे एवढे झाल्यात. सानूच्या आता दोन बॅगा झाल्यात, तिच्यात एक घेतलं नाही त्यांनी आणि ही एक आहे. आणि आता ह्या आमच्या बॅगा आहेत आणि ह्या हर्षदाच्या आहेत. तर फायनली मित्रांनो आता आपण निघालो आपल्या गणेशोत्सवासाठी कोकणामध्ये. तर चला मित्रांनो आता आपण भेटूया आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आणि आपले जे पुढील व्हिडिओ असतील ते आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाचे आणि तसेच कोकणातले आपले व्हिडिओ असतील गणपती गणेशोत्सवाचे. आणि आता आपण आपला जो प्रवास असणार आहे तो आपल्या मुंबई गोवा हायवेचा असणार आहे आणि खड्डे तर आहेतच आपल्या रस्त्याला. तर आपला प्रवास कसा होतोय ते आपण बघूया आणि सकाळी किती वाजता आपण पोहोचणार आहोत ते आपण तुम्हाला आपण सकाळी पोहोचल्यानंतर अपडेट देऊ. तर चला फायनली एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. तर चला मित्रांनो आता भेटूया आपण आपल्या प्रवासामध्ये. तर मित्रांनो आता आपली पॅकिंग इथे झाली आहे पूर्ण, आपल्या गाडीच्या डिक्कीमध्ये आपलं सामान सेट झालंय. तर आता फायनली आपण आता आपल्या घरून निघतोय. चला आता आपण निघूया. चला हम्म. उद्या आपण घरी किती वाजता पोहोचतोय ते बघूया आणि आता आपला प्रवास कसा होणार आहे ते बघूया. तर फायनली आता आपण निघाले आपल्या घरून. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
उंदीर बोलत का नाहीये? हा,
आणि कॅश दिला काय?
हा हाय,
घेतला कशा?
चला निघतोय.
कॅशो घेतलं, कॅशो वाजणार.
चले.
हा.
इकडे आमचा पारसाईडचा राजा इकडे बसतो, त्याचं डेकोरेशन आहे.
जायला पाहिजे तुला पाय.
छान केलंय रे डेकोरेशन.
अरे आतमध्ये काय बघशील?
केलंय.
ग्लासचं केलंय ना पूर्ण,
हा?
हा.
छान वाटतंय. बाबू गेला तेव्हा बघितलं.
अरे करतात कधी काय सोडत लागत नाही यांचा.
एवढं कमी वेळामध्ये करतात ते पण.
मस्त, वाव.
चला आता आपला सी एन जी भरून झालेला आहे आणि आता आपण निघतोय आपल्या फायनली प्रवासाला स्टार्ट करतोय. आणि आता आपण इथून निघतोय, आता घाटकोपरवरून बाहेर पडू आता घाटकोपरच्या इथून. आणि आपल्याला आता जायचं आहे सानपाड्याला पहिलं मोठ्या आईच्या इथे. तिथून सौरभ येणार आहे, तर सौरभला आपण आता घेणार आहोत, सोब सोबतच आहे सौरभ आपल्या. तर आता डायरेक्ट आता भेटूया आपण सानपाड्याला.
असं ह्याला असं हे बंद करा ना, म्हणजे पाठून बंद करा, म्हणजे बंद झालं.
म्हटलं आता इथं होतोय वाटतं म्हणजे शिवताना पाया पडणार
लोकांना असंच गपगार करायला लागणार.
आणि एक एक- एकाने बोललं ना, नंतर मग दोघं तिघं बोलायला लागले. हा,
आपल्या गाडीचा आवाज आला का?
नंतर सानपडला पोहोचू. वाशी वाशी वाशी
वाशीच्या ब्रिजवर आहे.
वाशीच्या ब्रिजवर.
आता आपण पोहोचलोय सानपाडा स्टेशनला. आता इथून आता आपण क्रॉस करून जातोय आपल्या घरी. इथं सान आता सौरभ आपल्याला जॉईन होईल. सौरभ निघतोय आता घरून.
आता पाऊस कमी आला तर मंदिर सगळे बंद. काय बेकार सांगितलं आता कसं.
चला आता आपण आलोय आपल्या मोठ्या आईच्या बिल्डिंगच्या इथे खाली. तर इथून जाऊया जरा मोठ्या आईला बघूया, तिचा पाय फ्रॅक्चर आहे. आणि सौरभला पण आता भेटूया आपण, जाऊन सौरभला घेऊया आता. सौरभ सोबत येणार आहे आपल्या. तर सगळे जातोय आपण.
आलो आपण आपल्या सानपाड्याच्या घरी. तर आई पप्पांना भेटूया आणि सौरभला घेऊन जाऊया ना, आणि आईला आपण गणपतीला घेऊन जाण्यासाठी आपण त्यांना निमंत्रण देऊया. हे बघा, हे पप्पा, आमच्या आई फ्रॅक्चर झालेला, आणि आता आई चला आता गणपतीला मोरया.
बाई, सगळं. गणपती बाप्पा मोरया.
आणि हा सौरभ आहे, सौरभ येतो आपल्या सोबत आणि पप्पा आहेत.
चलो चलो कोकण आपलो तसा
चरण तुमचे चरण.
चरण आहे बघ.
हे बघ चरण. काय एवढा मारलायस कशाला?
काय काय
शी नेते काय
अत्तर अत्तर मारलाय रे.
मी नाही मारलाय.
मग
मग
अरे ह्याच्यात ना आला असेल. हे बघ, हा माझा वास येतो.
काय?
हे बघ, ही गौरीची साडी,
हा, नेसायची.
ही गौरीला साडी पप्पीकडून.
वाव, छान आहे, एक नंबर आहे.
अच्छा, गौरीसाठी स्पेशल आहे काही?
हा,
पप्पीने दिला नाही?
गौरीची गौरी.
आणि हे शंकराला पेटा.
वाव,
अच्छा, हा तेच पप्पा बोलवते, हा फेटा घेतला म्हणून तिकडे शोधतात फेटा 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 कुठं आहे म्हणून.
आपको से आपको मैं थांबू क्या?
तो कुठला
हे बघ,
वाटत ना
मध्ये आहे ना,
हे साडी
गौरीच्या
गौरी आणि गणपतीच्या मध्ये आहे ना, मग तेच बोलतोय.
नेसवायलाच आहे. हे जेव्हा भरायला घेशील ना, ते फलं बिलं ताटात ठेवशील तेव्हा ह्याच्यात ही ओटी भरायची.
तो जो असेल ना लंबा तो रावणानं हा तुझ्या रावण.
हा
हा शंकराचा फेटा आहे का?
हो, हो.
आणि गौरीची साडी.
आणि हे गणपतीची कंटी.
आणि हे काय गणपतीची कंटी आहे काय?
हा,
अच्छा, बाली आणि कंटी घेतलेली आहे आपल्या गणपती बाप्पासाठी.
गणपती बाप्पासाठी कंटी सगळं.
चला आता आपली मस्त तयारी वगैरे आता एकदम एंड एंड पर्यंत आपली तयारी होतेच आहे.
आता गौराच्या
आपल्या गणपती बाप्पांचं आगमन आता मस्त थाटामाटात आपला होणार आहे आणि गणपती बाप्पा आपले एकदम मस्त वाजत गाजत आपण आणायचे आहेत. तर आता इथे आपण सानपाड्यावर निघणार आहोत थोड्याशा वेळात.
ये घे.
अगरबत्ती लावले वाटतं
हा, अगरबत्ती आहे.
वृक्षाखाली माझ्या
हम्म आईला आईला पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे
वटवृक्ष.
हे बघा, हे पप्पांनी शेंगा परत मोदक वगैरे बनवले, कारण की आईला जमत नाही आहे, पाय फ्रॅक्चर आहे. हे बघा मोदक बिदक बनले, आपण मस्त मोदक बिदक खातोय.
आईच्या मार्गदर्शन
या सगळ्यांनी मोदक खायला.
खोबऱ्याच्या शेंगा
मोदकची जरा डिझाईन जरा बिघडलेली आहे पण ठीक आहे.
त्या जास्त
आई,
शेंगा आहेत, मोदक आहेत, तर या सगळ्यांनी खायला मोदक.
हे.
मी
एक नंबर आहे बाबा, जाम भारी.
गाडीला मोठा लावून आलोय आधी आतमध्ये देवाला.
हा, हा.
चला बाबा,
चला हा सौरभ पण निघाला आता, तर आपण निघूया.
ड्रॉप टाका, ड्रॉप टाका ते.
चला आई बाप्पा आम्ही निघतो. चला गणपती बाप्पा
चला, बाय बाय. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती, चला चला बाप्पा येतो.
मोरया.
आता कशाला घालता टी शर्ट? झाला झाला, निघालेला आम्ही.
खाली आहेत ना पोरं.
पोरं जरा जाऊन
अच्छा, खाली येतात.
हम्म.
येते का
ते आतमध्ये लावायला सांगा आई तुला.
सांग.
बाय.
बाय गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चले बाय बाय.
बाय.
अक्षय पूजा सामान सगळं नीट ठेवा बांधून.
चला फायनली आता निघतोय आपण सानपाड्यावरून.
हा हा
सौरभ आता आलाय, आता निघूया आपण.
तो असेल पण त्याला डोकं एवढं आहे.
बोलण्यामध्येच आहेत ते फक्त.
मिनिटं कर बोललो जरा.
चला मित्रांनो, फायनली निघालो आता आपण आपल्या गावाला कोकणामध्ये गणपतीसाठी. तर गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती,
गणपती बाप्पा
मोरया.
उंदीर मामा की
कसं पुढं
सो. मित्रांनो आता वाजले अडीच आणि आता आपण पोचलोय साई सहारा हॉटेल आहे तिकडे पोचलोय. थोडं आपल्याला ट्रॅफिक मिळाली जरा पनवेलच्या नंतर, हेवी ट्रक्स वगैरे होते त्याच्यामुळे. तर आता आपण इथे जाऊया, थोडंसं खाऊया आणि तिथून आता निघू मग आपण जेवण वगैरे. तर आता पुढे नंतर ट्रॅफिक नाही तर पुढे अजून बघूया आता काय काय सिच्युएशन आहे ते. तर आम्ही मागवले आता पनीर हंडी मागवले आणि रोट्या आहेत.
हे असं दे.
चला आता थोडं खाऊन घेऊया आणि नंतर मग इथून निघायचं. घरून थोडं म्हणजे घरून जेवण वगैरे नव्हतं निघालो आणि आता आम्ही इथं बसलो आहे जेवायला.
हे आमच्या
आता पनीर हंडी आणि रोटी मागवली, नंतर राईस मागवू. आता इथून जेवूया मस्त एकदम. चला या जेवायला आणि इथून निघू नंतर थोड्या वेळाने. दोन दोन घ्या.
खेळत बसा, आम्ही घ्या घ्या करतो.
किलो तुला डाळ भात
दाल तडका, जिरा राईस घ्या, बादली.
बादली. पावसाने आम्हाला स्थगिती दिली.
पाऊस कंटिन्यू पडतोच आहे पाऊस.
व्ह्यू मस्त येतोय ना इथे. आपण माहिती प्रभाकर दादा इकडे आलेलो.
अरुण दिसत नाही.
चला आता निघतो इथून आपण साई सहारा हॉटेलमधून. आता आपला पुढचा प्रवास
जाम बिल झालेला आहे.
बघूया, आता पुढचा प्रवास कसा होतोय.
बिल बिल दाखवायचा ना.
काय क्वांटिटी?
ए हॉटेलमध्ये टेस्ट कशी होती रे?
चांगली होती.
एक नंबर डाळ खिचडी बनवून खाल्ली आम्ही.
डाळ खिचडी, दाल खिचडी.
भांडा डाळ खिचडी बनवून झाली.
जिरा राईस मध्ये डाळ खिचडी मिक्स होती.
पनीर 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 हंडी कशी होती?
एक नंबर.
पनीर अंड्याची क्वांटिटी चांगली होती.
क्वांटिटी पण चांगली होती आणि पण एवढंच की जरा कॉस्टली आहे ना, कॉस्टली आहे.
हम्म. चारशे साठ रुपये बहुत होता है.
चारशे साठ रुपये.
ऐसा चर्र हो गए खाने.
पण ठीक आहे एवढ्या जणांना.
पण चांगली टेस्ट टेस्ट चांगली आणि क्वांटिटी चांगली होती.
क्वांटिटी चांगली होती.
म्हणजे पाच जणांमध्ये आपण एकच हे खाल्ली ना.
काही प्रमोशन होतोय असं पाठव पाकिट पिकीट
चांगलं आहे, पण क्लीन पण आहे, व्यवस्थित आहे जरा. चला फायनली निघतोय आपण आता आपल्या पुढच्या प्रवासाला. तर पुढे आपण बघूया, ट्रॅफिक तर नसायला पाहिजे, दिसत तर नाही जास्त आता पुढे, काय एकदम खाली दिसतंय.
घे.
चला रे चला.
चला निघूया आता पुढचा प्रवास.
हा स्पीड ब्रेकर दिसत.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कोकणामध्ये गणपतीच्या दिवसांमध्ये हा पाऊस आणि असं वातावरण आणि त्यात आपला हा असा एकदम छान असा नजारा तुम्ही बघू शकता. एवढं प्रसन्नतेचं वातावरण असतं, तसेच चैतन्यतेचं वातावरण असतं आणि आणि हे सगळं बघून मन एकदम सुखावतं.
आहे तो माणूस ब्लॉगर, आमचा ब्लॉगर झोपलो बाबा, माना वर करून टाके झोपत. पिलो पप्पा कसे झोपले? कसे झोपले?
मित्रांनो, ही बस तुम्ही बघताय ना, ती गणपती उत्सवासाठी जाणारेच लोकांची, एका गावामध्ये जाणाऱ्या लोकांचीच एक बस होती, जिचा काहीतरी इन्सिडेंट झाला असं ऐकण्यात आलं आहे की टायर पंक्चर झाला वगैरे. तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पण ही कशेडी बोगद्यामध्ये ही ती तिला आग लागली होती, पण गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आणि सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि सगळे एकदम छान एकदम सुखरूप बाहेर पडले. तर आता आपण आलो आहोत आपल्या मार्गतामाने मार्केटमध्ये, म्हणजे तो आहे आपल्या चिपळूण गुहागर रोडला. आणि आता इथून आपण एका तासाभरात आपण आपल्या घरी पोहोचणार आहोत. थोड्याच वेळात आता आपला चिखली फाटा येईल, म्हणजे कारोल फाटा येईल, जिथून आता आपल्याला राईट टर्न घेऊन आपल्या घरी जायचं आहे.
विश्वात ज्याची ख्याती आहे तोच गौरीपुत्र विनायक आहे.
राईटला मारा, राईटला. तू लेफ्टला घे ना थोडी.
कार्यारंभी देवा तुला पूजेचा प्रथम मान
हे शेकी लाव पिलू, शेकी.
आणि तूच देव गणराया माझा, माझ्या जीवची प्राण.
मोरया मोरया.
सो मित्रांनो, आता आपण पोहोचलोय आपल्या वाडीमध्ये. तर हा रस्ता आलाय जो आपला कारोल फाट्यावरून, आणि आता इथे आतमध्ये लेफ्ट मारल्यावर आपल्या वाडीतला रस्ता आहे. तर चला आता आपण जाऊया आपल्या घरी वाडीमध्ये. पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे, गणपती गाजवणार पाऊस असं वाटतंय. हे बघा आपली वाडी आली आता. हे आपलं घर आहे समोरचं. छपराचं थोडंसं काम केलं आहे. पुरा घराची टूर आपण दाखवू वेगळा व्हिडिओ करून. फायनल आता पोचलो आपल्या गावामध्ये आपण. बघा पावसाळ्यात बघा एकदम मस्त ओके. आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे तर काही दिसत नाही पलीकडचं इकडे. ती वाशिष्ठी खाडी जी आहे ती मगाशी आपण बघितली इकडे आहे. हे बघा घर आहेत सगळे आपले. हा आपला घर आहे. तर मित्रांनो हे बघा आपलं घर आहे. फायनली आपण घरी पोहोचलो. आपल्या गणपती बाप्पा आता घरी आणायचं आपल्याला. नाही बघा सानू पोहोचली घरी. आई आणि पप्पा घरी ऑलरेडी आलेत. बाप्पांचं आगमन वगैरे आता आपण करू मस्त छान. पुढे आपण बाप्पांचं आगमन बघूया. हे आपलं घर आहे बघा. पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे बघा. पावसाचे वातावरण तर काय विचारू नका. पावसानं तर पूर्णपणे धुमाकूळ घातलाय. गणपती गाजवते पाऊस.
हो, या आई आहे इथे, आई आली. आ मोठे पप्पा, मोठे पप्पा नाही आले, सो सौरभ आलाय, पप्पा आले. हम्म, पप्पा इथे. हम्म. सो मित्रांनो, फायनली आपण पोचलोय आपल्या कोकणामध्ये, आपल्या गावाला. आणि मित्रांनो, पाऊस तर बघाल तर पाऊस प्रचंड आम्ही निघाल्यापासून चालूच आहे आणि आता आपल्या कोकणात पण पाऊस एकदम मुसळधार चालू आहे. म्हणजे गणपती बाप्पांच्या आगमनानंतर तर तो पण म्हणजे असा सुखावला आहे आणि तो पण जणू काही म्हणजे त्यांच्या आगमनासाठी एकदम आतुरला आहे आणि त्यांच्या आगमनासाठी तो सज्ज झाला आहे. आणि भरपूर पाऊस आहे आणि पूर्ण आपल्या कोकणामध्ये बघाल किंवा आता पूर्णपणे गावामध्ये पूर्ण हिरवळ पसरले, मस्त एकदम स्वर्ग आपला एकदम हिरवळीने एकदम नटलेला आहे. आणि मित्रांनो, आपण आपला जो प्रवास आहे तो प्रवास खूप एकदम छान पद्धतीने एकदम छान झालेला आहे. काही ट्रॅफिक नव्हती, थोडा फक्त खड्डे म्हणजे आपल्या वडखळ आणि कोलाडपर्यंत थोडेसे जरा खड्डे आहे, थोडं ब्रिजचं काम वगैरे चालू आहे त्याच्यामुळे. पण बाकीचा जो क रस्ता आहे तो एकदम स्मूथली आपला ट्रॅव्हलिंग होते आणि छान आम्ही चा आमचा प्रवास एकदम सुखाचा झाला आणि फायनली आम्ही आपल्या गावी पोहोचलेलो आहोत. तर आता आपल्या बाप्पांचं आगमन हे होईल आणि आपण आपल्या बाप्पांचं आगमन खूप थाटामाटात करायचं आहे. तर मित्रांनो, आता भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये जो आपला आगमन असेल. तर मित्रांनो, आता आपण आपल्या आगमनाची पुढची आपण तयारी करूया. आता मस्त एकदम आपण आगमनासाठी रेडी होऊया आणि आपण आगमनाला रेडी होऊन निघूया आणि आपल्या बाप्पांना आपण थाटामाटात घेऊन येऊया. तर मित्रांनो, चला आता आपण भेटूया आगमनासाठी. मित्रांनो, आमचा हा प्रवास हा कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.